काँग्रेस पक्षाच्या विचारांचा खासदार लोक लिफाफा चिन्हावर निवडून देतील, मविआ'च्या दबावतंत्रानंतरही SANGLI लोकसभेतून विशाल पाटलांनी शड्डू ठोकला. SANGLI लोकसभा जागेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी माघार घेतलेली नाही. त्यामुळे SANGLI लोकसभेला तिरंगी लढत अटळ झालेली आहे. विशाल पाटील आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे संकेत पक्षाने दिलेले आहे. त्यामुळे आता काँग्रेस काय कारवाई करणार याकडे लक्ष आहे. विशाल पाटील यांना आतापर्यंत पाठिंबा देणारे स्थानिक आमदार, काँग्रेस नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीच्या मोठ्या हितासाठी पाटील यांनी माघार घ्यावी असं म्हटलेलं होतं. मात्र SANGLI त अखेर विशाल पाटील यांची बंडखोरी कायम राहिली आहे. विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज कायम ठेवल्याने विशाल पाटील यांचे मन वळवण्यात काँग्रेस नेत्यांना अपयश आल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळेच काँग्रेस नेत्यांची शिष्टाई अयशस्वी ठरली आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता आहे. त्यामुळे SANGLI लोकसभेसाठी तिरंगी लढत निश्चित आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात लढत होणार आहे. SANGLI लोकसभेसाठी एकूण एकवीस उमेदवार रिंगणात असल्याने प्रत्येक बूथला दोन ई व्ही एम मशीन लावावी लागणार आहेत.
हे पहा, वैयक्तिक विचार केला तर आपल्याला वाटेल की आपण एखादं पद घ्यावं, घरी बसून आपण एखादं सत्ता भोगावी. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे मला सत्ता मिळावी किंवा आमच्या घरात कुणाला मिळावी ह्यासाठी लढाच नाही. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा लढा आहे, काँग्रेस पक्ष जिवंत ठेवायचा लढा आहे. आणि त्या लढ्यात मी माघार घेतली असती, स्वतः एखादं पद घेऊन काँग्रेस पक्षाचा जो आमचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष वाचला पाहिजे, ते वाचवायचं सोडून स्वतःचा स्वार्थ पाहिला असता तर आमच्या मनाला वाईट वाटलं असतं, बरं वाटलं नसतं, आम्हाला रात्री झोप लागली नसती. तर आज जनतेकडे जात असताना आम्ही स्वाभिमानाने जातोय. जे पद आम्हाला तहात आणि सेटलमेंटमध्ये मिळणार आहे त्यापेक्षा चांगले पद, स्वाभिमानाचे पद आम्हाला जनता देणार आहे, हा मला पूर्ण विश्वास आहे.
मग नेमकं यामध्ये
मी आधी सांगितलेलं आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत कदाचित मी स्वतः कमी पडलो असेल. काँग्रेस पक्ष ठामपणे अजून उभा राहायला पाहिजे असं मला वाटत असेल. कदाचित त्यांनी खूप प्रयत्न केले असतील. विश्वजित कदमांचे प्रयत्न आपल्याला दिसत होते, ते लढत होते, शेवटपर्यंत तिकीट मिळावं ह्याचा प्रयत्न चालला होता. आज सुद्धा त्यांचे प्रयत्न चालले होते की ह्यातनं तोडगा निघावा.
पण ते त्यांच्या मागची लोकंसुद्धा प्रयत्नशील असतील, आम्हाला पाहायला मिळालं नसतं तरी असतील. आता यश आलं नाही त्याबद्दल बोलायला काय अर्थ नाही. किंवा मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत. निवडणुकीला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा ह्या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे.
आतापर्यंत महाविकास आघाडी.
हे पहा, मागे काय चालले, लपून काय चालले, कोण काय करा लागले हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. सक्षम उमेदवार होऊ नये, नुराकुस्ती व्हावी ह्यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आत्ता त्यांच्या निराशाभंग झा-, आशाभंग झालेले आहेत, त्यांच्या पदी निराशा आलेली आहे. सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदार माझ्या मागे जाते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.